तुम्ही मंत्री महोदयांना निवेदन दिलं, तुमची मागणी नेमकी काय आहे?
माझ्या मागण्या अशा होत्या की मला असं वाटत होतं की जी रॅक जे आपलं खत येतं ते बारामतीमध्ये येतं आणि यायला उशीर होतो, इथपर्यंत पोचायला उशीर होतो, शेतकऱ्यांना वेळेवर मिळत नाही आणि त्याचा भावही जादा पडतो. गेली 10 वर्षापासून माझी मागणी आहे की तळेगावला आम्हाला द्या, म्हणजे तळेगावमधून ती रॅक लागली तर ते खत शेतकऱ्यांना जरा कमी दरात मिळेल आणि लवकर मिळेल, वेळेत मिळेल, कारण ट्रान्सपोर्ट आज कमी होईल आणि शेतकऱ्यांच्या वेळेवर जर त्यांना ते मिळालं तर त्या खऱ्या अर्थाने ते समाधानी होतील. दुसरी गोष्ट म्हणजे 5 धरणं आहेत, इथे काय MIDC नाही, त्यामुळे सगळं जीवनमान शेतकऱ्यांचं याच्यावरच म्हणजे शेतीवरच अवलंबून आहे. म्हणून शेतीत असणाऱ्या समस्यांमध्ये अनेक ज्या समस्या आहेत त्याच्यामध्ये कांदा पिकाचं म्हणजे कुठल्याही एक मालावर निर्यातीची बंदी नसावी, कारण त्यांना निर्यात करता यावं आणि आयात करू नये, हे आपलं मूळ धोरण आहे, ज्याच्यामुळे शेतकऱ्यांना चांगला भाव मिळेल. त्यासाठी मी त्यांना निवेदन दिलं. अनेक आणखीन 2-3 मुद्दे आहेत, पण
दुसरा एक मुद्दा सोयाबीनचा दिला. सध्या सोयाबीन आपल्या भागामध्ये जास्त प्रमाणात पिकत आहे आणि शासनाची खरेदी फक्त बारामती आणि खेडला आहे. तर आपली मागणी आहे जुन्नर आणि आंबेगावसाठी वेगळं नारायणगावला द्यावं, ही एक मागणी आपण त्यांच्याकडे केली.
आपल्या इथे